आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
छप्पन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे बारा पंचायत समित्यांच्या गणांसाठी पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची ग्वाही जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी दिली आहे.
नमस्कार अ, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वांचं खूप खूप स्वागत. आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अ, याचे निवडणूक दोन हजार सव्वीसची घोषणा झालेली आहे, जसं आपल्याला माहिती असेल. त्याच्या थोडक्यात मी कार्यक्रम आपल्याला सांगतो आणि त्याच्यामध्ये जे अ, बाकी गोष्टी आहेत त्याच्यावर पण एक संक्षिप्त टिप्पणी आपल्यासमोर मी अ, मांडतो. अ, आपल्याकडे या कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध करण्याची तारीख सोळा जानेवारीपासून अ, शासनाने अ, आयोगाने आम्हाला आम्हाला दिली आहे, देण्यात आली आहे. ते आज आम्ही याचं नियोजन करतो आहे. त्याच्यानंतर नंतर नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस शुक्रवार ते वीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवारपर्यंत दिलेला आहे. त्याच्यामध्ये सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत, एकवीस सॉरी एकवीस जानेवारी बुधवार, येस एकवीस जानेवारी बुधवार दोन हजार सव्वीसपर्यंत हे देण्यात आलेलं आहे वेळ. आणि हे वेळ जे असणार ते आपला सकाळी अकरा ते दुपारी दोनपर्यंत असणार. रव रविवारी दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस या रोजी सार्वजनिक सुट्टी असल्याने नामनिर्देशनपत्र देता देत देत देण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची जे कालावधी आहे ते आपल्याकडे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. त्याच्यामध्ये अकरा ते दुपारी तीनपर्यंतचे कालावधी असणार, त्याचा वेळ असणार. आणि रविवार अठरा एक दोन हजार सव्वीसला सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी पण नामनिर्देशन पत्र स्वीकार स्वीकार स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्रांची छाननी व त्यावर निर्णय देणे हा कालावधी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे एकवीस जानेवारी नामनिर्देशनचा वेळ संपल्यानंतर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवारी सकाळी अकरा वाजेपासून असणार.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीबाबत सविस्तर माहिती पत्रकारांना दिली.
वैध रीती वैधरित्या नामनिर्देशित झाल्या झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार छाननी पूर्ण झाल्यानंतर हे लागेल, त्याच्यानंतर लगेच हे करण्यात येईल. उमेदवारांची मागे घेण्याचा दिनांक जे आहे ते सव्वीस सॉरी तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शुक्रवार, दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवार व सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत असणार.
रविवार व सोमवार म्हणजे पंचवीस एक आणि सव्वीस एक ही रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे उमेदवारी मागे घेण्याची नोटीस स्वीकारता स्वीकारण्यात येणार नाही. त्याच्यानंतर निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे व निशाणी वाटप करण्याची वेळ आणि दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार दुपारी ती साडेतीनच्या नंतर असणार. मतदानाची तारीख जी आहे ते पाच फरवरी दोन हजार सव्वीस गुरुवार. मतदानाची तारीख पाच फरवरी दोन हजार सव्वीस गुरुवार सकाळी साडेसात साडेसात पासून संध्याकाळी साडेपाच पर्यंत असणार. मतमोजणीची तारीख जी आहे ते त्याच्या परवा दिवशी म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शनिवार सकाळी दहा वाजेपासून असणार. त्याच्यानंतर निवड निवडून आलेले सदस्यांचे नावे शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे हे दिनांक दहा फरवरी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. तेव्हापर्यंत आम्ही गझेट नोटिफिकेशन पाठवणार. आता राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी दिलेल्या कार्यक्रमानुसार रत्नागिरी जिल्हा परिषद क्षेत्रात एकूण छप्पन निवडणूक विभाग किंवा गट आहे आणि एकशे बारा निर्वाचक गणांची जे आपले पंचायत समिती स्तरावर असणार ते आहे, त्याची रचना आम्ही करण्यात आली होती आणि त्यांचे आरक्षण पण सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले होते. तीन अकरा दोन हजार पंच पंचवीस ही अधिसूचनेद्वारे हे कायम पण केलेले आहे. सगळे गटाचे आणि गणांची माहिती संख्या जी आहे आपण आपल्याला पण देणार आहे. ते पंचायत समिती क्षेत्रानुसार आम्ही ठरवलं ठरवण्यात आली होती. त्या त्याची माहिती पंचायत समिती जे आहे मंडणगड नंबर एक, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या सदस्य गट जे आहे ते दोन आहे टोटल आणि पंचायत समिती चार आणि मतदान केंद्र मंडणगडामध्ये एट्टी फाईव्ह पंच्याऐंशी असणार. दापोलीमध्ये सहा जिल्हा परिषद गट असणार आणि पंचायत समिती सदस्य गट बारा, मतदान केंद्राची संख्या दोनशे तेरा. खेड जिल दोनशे तेरा मतदान केंद्र तेरा दापोलीमध्ये.
दोनशे तेरा मतदान केंद्र आहे पुढे दोनशे तेरा मतदान केंद्र आहे.
Yes yes.
Ratnagiri जिल्हा परिषदेच्या छप्पन्न जागांकरिता आणि जिल्ह्यातील नऊ पंचायत समितीच्या एकशे बारा जागांसाठी पाच फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे, तर सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी असल्याने त्यासाठी मतदान यंत्रे परिपूर्ण आहेत, असे जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
खेडमध्ये जिल्हा परिषद संख्या जिल्हा परिषद सदस्यांचे गट सात असणार आणि पंचायत समिती सदस्य संख्या चौदा आणि मतदान केंद्र दोनशे एक. चिपळूणमध्ये जिल्हा परिषद सं सदस्य संख्या गट जे आहे ते नऊ आणि पंचायत समिती सदस्य गण अठरा आणि मतदार मतदान केंद्राची संख्या आणि असणार टू फॉर्टी फाईव्ह दोनशे पंचेचाळीस.
त्यांच्यानंतर गुहागरमध्ये जिल्हा परिषद सं परिषद गट पाच आणि पंचायत समिती गण दहा आणि मतदान केंद्र वन फॉर्टी फाईव्ह एकशे पंचेचाळीस. रत्नागिरीमध्ये दहा जिल्हा परिषद गट आणि वीस ट्वेंटी वीस आपले पंचायत समिती गण असणार. मतदान केंद्र केंद्राची संख्या रत्नागिरीमध्ये दोनशे एकाहत्तर टू सेवन्टी वन. संगमेश्वरमध्ये जिल्हा परिषद गट सदस्य गट सात आणि पंचायत समिती गण चौदा असणार. मतदान केंद्र यांची संख्या संख्या दोनशे बत बत्तीस टू थर्टी टू. लांजामध्ये जिल्हा परिषद सदस्य गट चार, पंचायत समिती गण आठ आणि मतदान केंद्राची संख्या एकशे सहा. लांजा सॉरी हे लांजाच्या सांगितलं मी, लांजाच्या बरोबर, लांजाच्या हे ना हां. आणि राजापूरच्या जिल्हा परिषद संख्या गट सहा असणार आणि पंचायत समिती संख्या गण बारा असणार आणि वन नाईन्टी फाईव्ह एकशे पंच्याण्णव मतदान केंद्राची संख्या असणार. तर टोटल आपले वन एट नाईन्टी फाईव्ह एकशे पंच्याण्णव हो.
शहाण्णव ते पंच्याण्णव.
तो टोटल एकूण आपल्याकडे जिल्हा परिषद संख्या गट असणार, सदस्य गट असणार छप्पन फिफ्टी सिक्स, पंचायत समिती सदस्य गण असणार एकशे बारा आणि टोटल जिल्ह्यामध्ये मतदान केंद्राची संख्या वन सिक्स नाईन थ्री एक हजार सहाशे त्र्याण्णव एवढे मतदान केंद्र आपल्याकडे असणार.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.